नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कमळीवर हात उचलणाऱ्या अनिकाला ऋषीने धडा शिकवतच तोंड दाखवू नकोस म्हणून तिला स्पष्टपणे धमकी दिलेली असते. त्यासोबत ऋषीने नायशाला डान्स शिकवण्याच्या बहाण्याने कमळीसोबत तिला फी साठी मदत केलेली असते आणि फी साठी मदत केल्यानंतर तिच्या पायातलं जे पैंजण आहे डान्स करताना ते पैंजण इथे खाली पडलेलं असतं आणि त्यानंतरच त्या पैंजण घालण्याच्या बहाण्याने मस्त तो तिच्या डोळ्यामध्ये हरवून सुद्धा गेलेला असतो. हे सगळं आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून असं प्रेम, प्रतिसाद आणि कमेंटद्वारे तुमचं मत, तुमचा अभिप्राय कळवलेला आहे. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि छान छान कमेंटद्वारे तुमचा अभिप्राय नक्कीच कळवा. असेच छान छान ट्विस्ट तुम्हाला आपल्या या चॅनलवरती ऐकायला मिळणार आहेत आणि त्याकरिता चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. तर प्रेक्षकांनो, होतं काय, kamali आणि निंगीला दोन दिवसाची मुदत कॉलेजमधून मिळालेली असते त्यांची वीस हजार रुपये फी भरण्यासाठी. आता kamali आणि निंगीने खरं तर निंगी म्हणत असते आपण ऋषीला सरांना सांगूया, ऋषी सर आपली नक्कीच मदत करतील. पण कमळीचं असं म्हणणं असतं की नाही नको, ऋषी सरांची मदत नको, अगोदरच आपल्यामुळे त्यांना जॉब सोडायला लागलेला आहे, मग आणखी उगाचच त्यांचे उपकार कशाला आपल्यावर, नको. पण माझ्याकडे एक आयडिया आहे म्हणून त्या अन्नपूर्णा मॅडमकडे गेलेले असतात. तिथे गेल्यावर त्यांनी अन्नपूर्णा मॅडमला भेटण्याची खूप जास्त इथे प्रयत्न केलेला असतो, पण अनिकाने त्यांना बाहेरच्या बाहेरच विनाकारणच कार धुवून बाहेर पाठवून दिलेलं असतं. आता त्या पुन्हा कॉलेजमध्ये येतात आणि कॉलेजमध्ये आल्यानंतर त्या अस्वस्थ असतात. इकडे ऋषी त्यांना भेटतो आणि तो विचारतो, तुम्ही इथे काय करताय? तुम्ही आत्तापर्यंत हॉस्टेलवर आराम करण्यासाठी जाणार होत्या, मग का गेला नाहीत? त्यावरच आता kamali आणि निंगी म्हणत असतात, नाही सर तसं काही नाही आहे. पण आता निंगी शांत बसत नाही आणि ऋषीला सांगते. तेव्हा ऋषी म्हणत असतो, ठीक आहे मी मदत करतो, काही काळजी करण्याची गरज नाही. पण इथे kamali म्हणत असते, नाही सर, ऑलरेडीच तुमच्या आमच्यावर खूप उपकार आहेत, पण मला एक फोन करायचा आहे. आणि तेव्हाच समोर टेलिफोन बूथ असतो, तेवढ्यातच त्या तिथे जातात आणि कोणाला फोन लावायचा म्हणूनच निंगीच्या भावाला म्हणजेच बंड्याला गावाकडे फोन करतात. आता फोन केल्यावर तू कसा आहेस, काय आहेस, ह्या सगळ्या गोष्टींची ती चौकशी करते. ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी केल्यानंतर आता kamali म्हणत असते, बंड्या खरं सांगू का, मला आबांना बोलायचं आहे. तेव्हा तो म्हणतो, नाही, आबांना इथे शेजारच्या गावामध्ये गेलेले आहे, ते दोन दिवस तरी येणार नाही आहेत. आणि तेवढ्यातच ऋषीसुद्धा हे सगळं काही ऐकत असतो. आता kamali म्हणत असते, खरं सांगू का, मला तर इथे आमच्या दोघींची फी भरायची आहे आणि दोघींची फी भर भरायची आहे, तर बंड्या तू मला मदत करशील का? तेव्हा बंड्या म्हणत असतो, काय वीस हजार रुपये? आणि तेवढ्यातच त्याच्या हातून मोबाईल खाली पडतो. आता मोबाईल खाली पडल्यावर तो पुन्हा उचलतो आणि म्हणत असतो, शहरामध्ये माझा एक मित्र आहे, मी त्याला लगेचच फोन करून सांगतो, तो नक्कीच तुमची मदत करेल. इकडे लगेचच त्याने ऋषीला कॉल केलेला असतो आणि ऋषीला माहीत असतं की आता नक्कीच त्याला बंड्याचा फोन येईल. तो बाजूला जाऊन बोलतो आणि म्हणत असतो, हां बोल बंड्या.
सर सर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही लास्ट टाईम म्हटले होते की काही जरी गरज लागली तर तुम्ही मला बिनधास्त फोन कर आणि मी तुझी मदत करेल. मग आता kamali आणि निंगीची वीस हजार रुपये फी भरायची आहे, प्लीज तुम्ही मदत कराल का? आणि जसं शेतातलं उत्पन्न येईल तसंच मी तुम्हाला सगळं काही तुमचे पैसे परत करेल, प्लीज असं नाही म्हणू नका. आणि जसं माझ्याकडे पैसे येतील तसे मी लगेच परत करेन. तेव्हाच इथे ऋषी म्हणत असतो, हो नक्कीच मी त्यांची मदत करतो. आता तो फोनवर बोलत असताना kamali आणि निंगीने लगेचच ऐकलेलं असतं. लगेचच आता kamali म्हणते, काय हो सर, तुम्हाला बंड्याचा फोन आला होता, म्हणजेच बंड्याचे मित्र इथे दुसरे तिसरे कोणी नसून तुम्ही आहात का? असं म्हटल्यानंतर ऋषीला तर आता खूप मोठा धक्का बसला असतो. ती म्हणत असते, नाही सर, मला तुमची मदत कसलीच नकोय. पण ऋषी म्हणत असतो, हे बघ kamali, आत्ता तुला माझी मदत घ्यावीच लागणार आहे. त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट तुझ्या ही आहे की तुझ्या शिक्षणाची आणि तुझं आत्ताचं जे काही तू आता दोन दिवसात फी भर भरायला तुला इथे जो काही वेळ मिळाला आहे त्या दोन दिवसात तुला फी भरावीच लागणार आहे, त्यामुळे प्लीज नाही म्हणू नकोस. पण kamali आणि निंगी म्हणत असतात, नाही आम्ही काही जरी झालं तरी दुसरीकडून कुठूनही मदत घेऊ आणि काहीही करू, पण सर प्लीज तुम्ही आत्ता आमची मदत करू नका. पण निंगी तिला समजावते, ती म्हणते, हे बघ कमळे प्लीज तू असं करू नकोस ना, आपण मदत घेऊयात. आणि का नको मदत, मदत जर घेतली तर सगळं काही व्यवस्थित मार्गी लागेल ना, का तू अशी करतेस? पण kamali म्हणत असते, नाही नको. तरीसुद्धा आता ऋषी म्हणत असतो, बरं ठीक आहे, तुला माझी मदत घ्यायची नाही ना, मग तू वेगळ्या पद्धतीने जरी ते पैसे कमवायचा प्रयत्न केलास तर म्हणजे तुला काय येतं ते सांग. तेव्हाच इथे निंगी म्हणत असते, आमच्या कमळीला ना मस्त झाडावर चढून आंबे तोडता येतात, त्याचबरोबर भाषण म्हणता भाषण करता येतं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कबड्डी खेळता येते. आणि नाही नाही याच्या ह्याने तर पैसे नाही कमवता येणार, आणखी दुसरं काहीतरी येतंय का तुला की ज्यामुळे तू ती तुझं जे काही टॅलेंट आहे तू इथे सादर करू शकतेस आणि त्या टॅलेंटमुळे तुला पैसे मिळू शकतात. तेवढ्यातच आता इथे निंगी म्हणत असते, हो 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 कसलं भारी टॅलेंट आहे, हिला डान्स लय छान करता येतो, डान्स खरंच काय कमळे तुला डान्स करता येतो? हो सर येतो डान्स करायला. मग झालं तर मी काय करायचं ते ते बघतो, तू काळजी करू नकोस, तू डान्स करशील आणि पैसे कमवशील आणि तुझ्या दोन दिवस तुला तुला जो काही कॉलेजचा टाईम किंवा वेळ मिळाला आहे त्या दोन दिवसामध्ये तू तुझ्या कॉलेजची फीससुद्धा भरशील, ठीक आहे. आता असं म्हटल्याच्या नंतर इकडे kamali आणि निंगी खूपच अगदीच आनंदामध्ये असतात. इकडे अनिका मात्र अगदीच जळफळट असते, कारण तिला असं वाटत असतं की नाही काही जरी झालं तरीसुद्धा ह्यांचा हा प्लॅन आता फ्लॉप व्हायलाच पाहिजे, कारण ऋषीने आता मदत करण्याचं ठरवलेलं असतं, हे अनिकाने आणि तिच्या मैत्रिणीने ऐकलेलं असतं आणि त्यामुळेच त्यांचा इथे जळफळाट होत असतो. आता अनिका म्हणत असते, आता ही पैसे कुठून कमवून आणणार आहे आणि वीस हजार रुपये आणि ते सुद्धा लगेचच दोन दिवसामध्ये गावच्या कुठची आली होती माझ्या आजीकडे भीक मागायला, पण माझ्या आजीकडे आल्यावर सुद्धा तिला काहीच मिळालेलं नाहीये आणि त्यामुळेच ती तशीच हात रिकामे हलवतच रिटर्न आलेली आहे. आता बघूच ही पैसे कसे मिळवते आणि कसे पैसे मिळवल्याच्या नंतर ती कॉलेजमध्ये तिची कशी फी भरती, ह्याच गोष्टी आपण पाहूयात. असंच ती आता तिच्या मैत्रिणीसोबत सगळं काही डिस्कस करत असते. आता तिच्या मैत्रिणीसुद्धा अगदीच तिच्यासारख्या असतात, त्यासुद्धा तिला साथ देण्यासाठी लगेचच तयारसुद्धा होत असतात. इकडे आता जो काही ऋषी आहे, ऋषींच्या वही ऋषी वहिनीकडे गेलेला असतो आणि ऋषी वहिनीकडे गेल्यानंतर म्हणजेच आपल्या राधिकाकडे राधिकाकडे जातो आणि राधिकाकडे गेल्यानंतर तो म्हणत असतो, वहिनी प्लीज मला तुला तुझी थोडीशी मदत हवी. त्यावरच ती म्हणत असते, बोला ना काय झालेलं आहे, कसली मदत हवी. तेव्हा इथे ती म्हणत अस तो म्हणत असतो, खरं सांगू का, मी तुला वीस हजार रुपये देतो, पण ते तू तू द्यायचे आहेत कोणाला तरी. तेव्हा ती म्हणते, म्हणजे मला नाही समजलं. खरं सांगू का तर kamali आणि निंगीला त्यांच्या कॉलेजमध्ये फी भरायची आहे आणि ती फी आहे जवळपास वीस हजार रुपये आणि वीस हजार रुपये फी भरण्यासाठी तिला खूप जास्त गरज आहे, त्यामुळे मी तुला ते पैसे देतो, मग तू काय कर, ते पैसे जे आहेत ते इथे kamali निंगीला दे. तेव्हा ती म्हणत असते, पण त्या पैसे माझ्याकडून कशा घेतील. तेवढ्यातच आता इथे तो म्हणत असतो, ठीक आहे, आपली जी नायशा आहे ना, नायशाला डान्स शिकायची इच्छा आहे, मग एक काम कर, कमळीला खूप छान डान्स येतो, मग तिला बोलावून घे आणि तिला इथे सांग की इथे आपल्या नायशाला डान्स शिकव म्हणून. आणि तेव्हाच इथे ती वहिनी म्हणत असते, बरं ठीक आहे. आता लगेचच इकडे राधिका kamali आणि निंगीला निरोप पाठवते, तो सुद्धा इथे साहेबाच्या थ्रू. आणि kamali आणि निंगीला निरोप पाठवल्यानंतर तुम्हाला बोलवण्यात आलेला आहे असं इथे तो सांगतो. आणि तेव्हा इथे kamali म्हणत असते, काय झालेलं आहे, सगळं काही ठीक आहे ना, आम्हाला असं अचानकच का बरं बोलवलेलं आहे. तेव्हा साहेबा म्हणत असतो, काही नाही, सगळं काही ठीक आहे, पण तुम्ही आलात तर खूप बरं होईल आणि त्यासोबत तुम्ही यावं अशी सुद्धा इच्छा आहे. आता kamali आणि निंगी लगेचच राधिकाकडे राधिकाला भेटण्यासाठी इथे बंगल्यावरती जात असतात. राधिका त्याचबरोबर ऋषी आणि त्याचबरोबर तिथे नायशा ह्या दोघी सु तिघी सुद्धा असतात. आणि हे तिघे हे सगळेजण तिथे असताना आता राधिका म्हणत असते, खरं तर मला ना इथे नायशाला डान्स शिकवायचा होता आणि तिची खूप जास्त इच्छा आहे आणि जेव्हा मला ऋषीने सांगितलं की तू खूप छान डान्स शिकू शकतेस, मग माझी अशी इच्छा आहे की तू नायशाला डान्स शिकवशील का. तेव्हाच kamali म्हणत असते, मी आणि डान्स, हो चालेल ना, पण तुम्हाला पण इथे मी शिकवलेला चालेल ना. म्हणजे ती थोडीशी अवघडल्यासारखी असते, कारण ती लोकं एवढ्या मोठ्या आणि श्रीमंत घरात असल्यामुळे इथे ती म्हणत असते, मग मी शिकवलेला चालेल का. तेव्हाच आता राधिका म्हणत असते, का नाही चालणार, अगं तू शिकवलेला चालेल काय, धावेल आणि त्यात काय एवढं, तू शिकवला काय किंवा आणखी कोणी शिकवला, डान्स तर डान्सच असतो आणि त्याचबरोबर तू खूप छान डान्स करतेस असं सुद्धा मी ऐकलेलं आहे. तेव्हाच इथे जी kamali आहे ती म्हणत असते, हो चालेल ना. मग आता राधिका म्हणत असते, बरं ठीक आहे, मग कधीपासून येशील तू डान्स शिकवायला. ती म्हणत असते, उद्यापासूनच येईल, ठीक आहे चालेल, माझं कॉ कॉलेज सुटलं की मग मी येत जाईल. आता तेव्हा इथे जी राधिका आहे ती म्हणत असते, बरं ठीक आहे, फायनल झालं ना मग आपलं, मग हे हा घे ॲडव्हान्स. तेव्हाच kamali म्हणत असते, नाही नाही पैसे नको मला, पैशासाठी मी नाही कर शिकवणार काही डान्स, नाही नाही, मी तर आपलं असंच तुम्हाला तिला आवडतो म्हणून डान्स शिकवेल. पण इथे राधिका म्हणत असते, नाही, मी तुझ्या कामाचा मोबदला तुला देत आहे आणि मी कुठे दुसरीकडे जरी तिला क्लास लावला असता तरीसुद्धा तिची फीस घेतलीच असती ना, म्हणूनच मी तुला हे पैसे देत आहे. पण kamali म्हणत असते, नाही मॅडम प्लीज तुम्ही असं करू नका. पण राधिका म्हणत असते, अच्छा मग तू पैसे घेणार नसलीस ना तर माझ्या नायशाला काही डान्स वगैरे नाही शिकवायचा.
तेव्हाच kamali म्हणत असते, बरं ठीक आहे, तुम्ही म्हणतायत तर मी घेते. आणि तेव्हाच निंगी म्हणत असते, अगं kamali घे ना घे, आपल्या कॉलेजची फी भरायची आहे ना, त्यात उपयोगी येतील हे, कसलं मस्त, आणि चालूनच आपल्याकडे लक्ष्मी आलेली आहे, तिला असं नाही म्हणून. तेवढ्यातच आता kamali ते पैसे घेते आणि पैसे घेतल्याच्या नंतर तिथून त्या बाहेर पडतात. आता कॉलेजमध्ये येत असतानाच त्या वाटेतच बोलत असतात की नाही, आता हे पैसे जे आहेत ना, आता तर कॉलेज बंद झालं असेल आणि आपल्याला पैसे नाही भरता येणार, मग आपण काय करूयात, हे जे पैसे आहेत ना ते व्यवस्थित ठेवूयात आणि उद्या कॉलेज लगेचच भरलं की आपण लगेचच हे पैसे इथे पे करूयात. त्या आता हॉस्टेलवरती निघून जातात. इकडे मात्र नायशाला समजवण्याची जबाबदारी आता इथे राधिकावर असते. राधिका म्हणत असते, पण ऋषी हे सगळं काही खरं झाले, नायशाला डान्स तर आवडतो पण घरामध्ये काय सांगायचं आणि त्याचबरोबर नायशा डान्स करेल का? त्यावरच ऋषी म्हणत असतो, अगं वहिनी मी असताना, तिचा चाचू असताना तुला काळजी करायची काय गरज आहे, हा अंकल आहे ना, तो सगळं काही तिला समजावून सांगेल, तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावरच राधिका म्हणत असते, हो ते तर सगळं काही ठीक आहे, पण मला काळजी तर वाटतेच ना. नको तू काळजी करूस, हे बघ मी तिच्याकडे जातो आणि तिला व्यवस्थित समजावून सांगतो, तुला काळजी करण्याची गरज नाहीये. त्यावरच आता इथे राधिका म्हणत असते, हो ते मला सगळं काही समजलं, पण मला एक गोष्ट नाही समजली, कमळीलाच एवढी मदत करण्याची का बरं इच्छा होते आणि कमळीला एवढं तू पॅम्पर का बरं करत आहेस? तेवढ्यातच ऋषी म्हणत असतो, वहिनी काय गं तू पण ना, नाही नाही खरं खरं सांग, हे सगळं काय आहे? त्यावरच ऋषी म्हणत असतो, नाही वहिनी असं काहीही नाही आहे, तू उगाचच काहीतरी गैरसमज करून घेतेस, गैरसमज वगैरे काही नाही आहे ऋषी, कळतंय मला, कळतंय, खरं खरं सांग काय चाललेलं आहे. आता इथे ऋषीला हे सगळे प्रश्न विचारल्यावर ऋषी मात्र काहीच बोलत नसतो. तो म्हणत असतो, हे बघ वहिनी काही नाही, तुला सांगू का, एकतर तिचे स्वप्न खूप चांगले आहे, त्याचबरोबर ती गावाकडून आलेली आहे आणि इथे तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळा काही ना काही येतच आहे आणि त्यामुळे मी एक जेन्युनली तिला मदत करण्याचं बोलत आहे. पण इथे राधिका म्हणत असते, सगळं ठीक आहे ऋषी, पण एक गोष्ट तुझ्या लक्षात येते का, तू तुझ्या नोकरीचा राजीनामा दिलेला आहेस का तर तिला शिक्षण घेता यावं, तिला कॉलेजमधून कुणी बाहेर काढू नये म्हणून. तुला काय वाटलं मला माहिती नाही आहे? आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो, अच्छा म्हणजे तुला तर समजलंच आहे बहुतेक, हा साहेबा पण ना खरंच एक नंबरचा चमचा आहे, सगळं काही तुला येतो आणि तुझ्याकडेच सगळं काही सांगतो. त्यावरच आता राधिका म्हणत असते, हो तर मग मला नाही सांगणार आणि कोणाला सांगणार. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट नायशाला समजवायला जाणं. ऋषी लगेचच नायशाकडे जातो आणि ऋषी म्हणत असतो, नायशा तुला डान्स शिकायचा होता ना? तेव्हा ती म्हणते, हो अंकल मला डान्स शिकायचा होता. मग तुला त्या दिवशी आपण जेव्हा मूव्ही पाहायला गेलो होतो तुला ती kamali kamali दिदी आठवते? तेव्हाच ती म्हणते, हो मला kamali दिदी तर आठवतीये. मग तिचं काय? हां मग तुला सांगू का एक गोष्ट, तिला ना खूप छान डान्स करता येतो आणि ती तुला डान्स शिकवणार आहे. काय, तिला डान्स पण येतो करायला? अरे वा, अशी पण ती दिदी मला खूप आवडते. हो पण घरामध्ये कोणाला सांगायचं नाही आहे की आपण तिच्याकडून डान्स शिकणार आहोत म्हणून. तेव्हा ती म्हणत असते, पण असं का?
मी सांगितलंय ना तेवढं कर तू, बाकी कोणालाही काहीही सांगायचं नाहीये, फक्त ती दिदीच येणार आणि तुला डान्स शिकवणार, चालेल ना तुला? तेवढ्यातच नायशा म्हणत असते, अरे अंकल चालेल काय, धावेल धावेल, तसंही मला डान्स खूप आवडतो आणि मला डान्स शिकायचाच आहे. असं बोलल्यानंतर आता इथे नायशा तर तयार झालेली असते. आता इकडे दुसऱ्या दिवशी kamali येणार असते आणि kamali आल्यानंतर मस्त इथे डान्स ती शिकवणार असते. आता संध्याकाळची वेळ असते, kamali निंगी शांतपणे झोपलेल्या असतात. अनिकाला माहिती असतं की त्यांनी इथे फीस जी आहे फीसचे पैसे ते कलेक्ट केलेले असतात, त्यामुळे त्या रात्रीचाच डाव साधतात आणि रात्रीचाच डाव साधल्यानंतर kamali निंगी झोपलेल्या आहेत ह्याच गोष्टीचा त्या फायदा घेतात आणि ह्या गोष्टीचा फायदा घेतल्यानंतर त्या शांतपणे झोपताच इथे त्या बेशुद्ध होण्याचं त्यांच्यावर स्प्रे मारतात आणि kamali आणि निंगी लगेचच गाढ झोपलेल्या असतात. आता त्या रूमचा दरवाजा उघडतात आणि रूमचा दरवाजा उघडून सगळ्या रूममध्ये जे पैसे होते त्यांनी ठेवलेले व्यवस्थित ठेवले होते आणि व्यवस्थित ठेवलेले पैसे इथे अनिका आणि अनिकाच्या मैत्रिणी गायब करतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी ह्यांना नेहमीप्रमाणेच फीस भरायला जायचं असतं, पण नेहमीप्रमाणेच फीस भरायला जायचं असल्या कारणाने आता त्या उठतात आणि फीस घेण्यासाठी किंवा पै फी भरण्यासाठी जे पैसे आहेत ते घ्यायला जातात, पण तिथे पैसेच नसतात. आता हे तर अनिकाने केलेलं आहे हे त्यांच्या गोष्ट लक्षात येते. त्यावरच तिथे हॉस्टेलवर साफसफाई करणाऱ्या मावशी येतात आणि त्या म्हणतात, काय झाले, का रडताय? तेव्हाच इथे kamali आणि निंगी झालेला प्रकार सांगतात. मग त्या मावशी म्हणतात, मग अशा वेळी गळ्यामध्ये असलेलं सोनं कधी कामी येणार आहे, अशा वेळी ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. आता कमळीकडे तिच्या आईनं दिलेलं एक छोटंसं लॉकेट होतं आणि तेव्हाच ते लॉकेटचा जो तुकडा आहे किंवा ते पेंडंट आहे त्या घेऊन इथे सोनाराच्या दुकानात जातात. आता सोनाराच्या दुकानामध्ये गेल्यानंतर ते जे ज्वेलर्स आहे ते म्हणत असतात की ह्या बदल्यात तुम्हाला काय हवं आहे. तेव्हा kamali म्हणत असते, आम्हाला हे मोडायचं नाही आहे, हे ठेवायचं आहे आणि याच्या बदल्यात तुम्ही किती पैसे द्याल? त्यावरच ते ज्वेलर्स म्हणत असतात, जास्तीत जास्त पाच हजार रुपये देईल. तेव्हा अरे बापरे, आम्हाला वीस हजार रुपयाची गरज आहे, वीस हजार रुपयाची गरज आणि वीस हजार रुपये तुम्हाला कोण बरं देणार आहे, याचे शक्यच नाही, इम्पॉसिबल आहे, वीस हजार रुपये मिळणं अशक्य आहे. तेवढ्यातच आता इकडे kamali आणि निंगी निराश होतात आणि निराश होऊन त्या तिथून निघणार. तेवढ्यातच ऋषी तिथे जाऊन पोहोचलेला असतो. आता ऋषी जोपर्यंत ह्यांची फीस भरणं होत नाही तोपर्यंत हा ह्यांच्या मागावरच असतो. आता जेव्हा ऋषी kamali आणि निंगीला तिथून जाताना पाहतो आणि जाताना पाहिल्याच्या नंतर तो त्या ज्वेलर्सकडे जातो आणि ते पाच हजार आणि आणखी स्वतःच्या खिशातले पंधरा हजार रुपये काढून देतो आणि म्हणत असतो, प्लीज त्यांना आत्ताच्या आत्ता आवाज द्या आणि त्यांची ही मदत करा आणि मी केलेली आहे असं सांगू नका. आता तो ज्वेलर्स kamali आणि निंगीला आवाज देतो, ओ मॅडम म्हणून, आणि तेव्हा kamali आणि निंगी म्हणतात, काय झालं सर, कशासाठी आवाज दिला? खरं सांगू का तुम्हाला, सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे घ्या, तुम्हाला वीस हजार रुपयाची गरज होती ना, मग हे वीस हजार रुपये घ्या. तेवढ्यातच आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कमळीला थोडासा डाऊट येतो. ती म्हणत असते, पण सर तुम्ही हे पैसे का देताय आम्हाला, आता तर तुम्ही नाही बोलले होते ना, पण तुम्हाला आता ह्या पैशाची गरज आहे ना, म्हणून हे पैसे मी तुम्हाला देतोय. आता kamali आणि निंगी तर खूपच खुश झालेले असतात. निंगी म्हणत असते, अगे गप्प बस ना वेडीस की काय, त्यांचं मत बदलण्याआधी चल लवकर इकडे. आणि तिथूनच त्या निघतात आणि डिरेक्टली कॉलेजमध्ये येतात. आता कॉलेजमध्ये आल्याबरोबर बरोबरच लगेचच त्या फीस दोघींची सुद्धा भरून टाकतात. आता दोघींची फीस भरल्यानंतर इकडे खूपच जास्त आनंदामध्ये असतात. एवढ्या आनंदामध्ये असतात की आता kamali आणि निंगी लगेचच नाचायला सुरुवात करतात. इकडे मात्र निंगी म्हणत असते, खरं सांगू का, मला तर खूपच मूड झालाय नाचायचा. मग आता kamali म्हणते, वाट कसली बघतेस, नाच ना मग, असं म्हणूनच आता नाचायला सुरुवात करत असतात. एवढ्या खुश पाहिल्याच्या नंतर अनिकाच्या मैत्रिणी आणि अनिका तिच्यावर पाहून जळफळत असतात. लगेचच अनिका समोर येते आणि तिला मुद्दामूनच धक्का देते. आता धक्का दिल्यानंतर निंग kamali तिच्याकडे पाहतेच, पण निंगी लगेचच धावून जात असते, म्हणत असते, ए तुझे काय डोळे गेले की काय, तुला एवढ्या दोन मुली समोर दिसत नाहीत की काय, आणि धक्का काय मारतेस ग. त्यावरच अनिका म्हणत असते, ए गप्प बस ग. तेव्हाच kamali म्हणत असते, ए चिवचिवाट काय लावलंयस ग. तेव्हा ती म्हणत असते, तुला हजार वेळा सांगितले ना माझ्यासमोर यायचं नाही म्हणून, मग तू सतरा वेळा माझ्यासमोर का बरं येत आहेस, आणि आत्ताच्या आत्ता चल इथून चालती हो. त्यावर kamali म्हणत असते, हे बघ मी इथून कुठूनही कुठेही जाणार नाही, आता तर मी कॉलेजची फी सुद्धा भरलेली आहे. असं म्हणता क्षणी अनिका तिच्यावरती हात उचलते. आता अनिका हात उचलते आणि तेवढ्यातच तिथे ऋषी येतो. आता ऋषी तिथे आल्याबरोबरच तिला चांगलंच खडसावतो. तो म्हणत असतो, बाद झालं. त्यातच अनिका म्हणत असते, काय चाललंय ऋषी, तू असा कसा वागू शकतोस माझ्याबरोबर. आणि तेव्हाच इथे kamali त्याच्याकडे पाहतच असते. तेव्हा ऋषी म्हणत असतो, आत्तापर्यंत मी तू लहान आहेस, बालिशपणा करतेस म्हणून मी प्रत्येक गोष्ट सोडून देत होतो, पण आत्ता नाही, आत्ता तू खूपच जास्त ओव्हर करत आहेस. इथून पुढे कमळीच्या वाटेला सुद्धा जायचं नाही. kamali आणि निंगीला जर तू त्रास दिलास तर माझ्या एवढं वाईट काहीच नसेल, आणि इथून पुढं तू माझ्या समोर सुद्धा यायचं नाहीये, समजलं मला, तुझं तोंड सुद्धा दाखवू नको. ह्या सगळ्या गोष्टी ऋषी आता इथे निंग अनिकाला बोललेला असतो आणि तेव्हाच तो तिथून निघून जात असतो. इकडे तो निघून गेल्यावर kamali आणि निंगी खूप आनंदामध्ये असतात, कारण ऋषीने पुन्हा एकदा त्यांची बाजू घेतलेली असते. तर आता नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने ते वीस हजार रुपये दिले होते, पण डान्स तर शिकवलाच पाहिजे ना, म्हणूनच kamali आता ऋषीच्या घरी जाते. ऋषीच्या घरी गेल्यानंतर आता ती तिला म्हणजेच नायशाला डान्स शिकवत असते. ती नायशाला मस्त डान्स तर शिकवत असते, पण आपला ऋषी मात्र दुरूनच तिला पाहत असतो आणि तो मनातच म्हणत असतो, नाही मला फक्त आणि फक्त इथे तुला पाहवतच आणि बघतच राहावंसं वाटतंय. खरंच किती तू मासूम आहेस, किती निरागस आहेस आणि किती तुझ्यामध्ये किती काय काय गुण आहेत, खरंच तुझ्यासारखं प्रत्येकजण का बरं नसेल. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ऋषी बोलत असतो. ऋषीने हे सगळं काही बोलत असतो आणि तिला तो पाहतच असतो. आता इकडे मात्र जो सायबा आहे, सायबाला इकडे वॉचमॅन म्हणून ठेवलेलं असतं, जेणेकरून इकडे नयनतारा किंवा घरातील कुठलीच व्यक्ती इकडे येऊ नये आणि जर एखादी व्यक्ती आली तर त्याला तिकडची तिकडंच पाठवून द्यायचं. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता साहेबावर त्याची जिम्मेदारी असते आणि साहेबा मात्र मध्येच आपलं त्याचं काहीतरी वेगळंच होत असतं. पण इकडे मात्र ऋषी फक्त तिच्याकडे पाहतच असतो. आता नाचत असताना इथे कमळीचं पायातलं पैंजण पडतं. आता कमळीच्या पायातलं पैंजण पडल्यानंतर तिला ते कळतसुद्धा नाही आणि इकडे डान्स संपतो. डान्सची एक स्टेप संपल्यानंतर आता ऋषी तिथे जातो आणि क्लॅप करत असतो, कौ कौतुकसुद्धा दोघींचं करत असतो. तेवढ्यातच आता ऋषी नायशाला म्हणतो, हे काय नायशा, जा आता kamali आंटीसाठी तू काहीतरी पाणी किंवा सरबत वगैरे घेऊन येणार आहेस की नाही. तेवढ्यातच नायशा तिथून निघून जाते. आता तो खाली पडलेलं पैंजण उचलतो आणि खाली पडलेलं पैंजण उचलल्यावर तो कमळीकडे हात करत असतो, पण kamali घेणार तेवढ्यातच तो म्हणत असतो नाही असं म्हणून तो एक खुर्ची आणतो आणि खुर्ची आणल्यानंतर तिला त्या खुर्चीवरती बसवतो आणि खुर्चीवरती बसवल्यावर लगेचच तिचा पाय स्वतःच्या गुडघ्यावर ठेवतो आणि तिच्या पायामध्ये तो पैंजण घालून देण्याचं काम करत असतो. आता kamali हे सगळं काही पाहतच असते, पण इकडे ऋषीला मात्र कशाचंच भान नसतं. तो त्याच्याच घरामध्ये आहे, त्याच्याच घरामध्ये kamali आहे, ज्या कमळीचा इथे नयनतारा इतर लोक घरातील सगळे विद-, विरोध करत असतात आणि त्याच कमळीसोबत तो आज इथे मस्त रोमान्स करत असतो आणि खूप काही एन्जॉय करत असतो. इकडे kamali मात्र थोडीशी अवघडल्यासारखी असते. राधिका आणि त्याचबरोबर सायबा हे सगळं काही दुरूनच पाहत असतात, पण इथे जो आपला ऋषी आहे त्याला मात्र कोणाची काहीच पडलेली नसते. तो तर इकडे वेगळ्याच याच्यामध्ये हरवून गेलेला असतो. नाव आणि त्याचबरोबर निमित्त असतं ते फक्त आणि फक्त इथे नायशाचं. पण इथे आ-, कमळीच्या कॉलेजसाठी फीसाठी मदत करून इकडे मात्र ऋषीने अव्वल अशी बाजी मारलेली असते आणि त्याचबरोबर कमळीच्या मनामध्ये सुद्धा घर इथे त्यांनी बनवलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि ट्विस्ट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही नक्की आपल्याला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आता इथून पुढे kamali आणि त्याचबरोबर ऋषीचा रोमान्स आपल्याला त्याचबरोबर प्रेम कहाणी पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.